उल्हासनगर मध्ये एका रिक्षाचालकाच्या घरावर पहाटेच्या सुमारास गोळीबार करण्यात आला उल्हासनगरच्या मानेरे गावात ही घटना आहे या घटनेनंतर विठ्ठलवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपासाला सुरुवात केली आहे मानेरे गावात प्रमोद भोईर हे रिक्षाचालक वास्तव्याला आहेत आज पहाटे सुमारास दुचाकीवरून अज्ञात हल्लेखोरानं घरावर येऊन अतिशय जवळून दरवाजा आणि खिडकीवर दोन गोळ्या झाडल्या सुदैवानं यात कुणीही जखमी झालं नाही या घटनेची माहिती मिळताच विठ्ठलवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपासाला सुरुवात केली दुचाकीवरून आलेला हा हल्लेखोर भोईर यांच्या घराकडे येताना सीसीटीव्हीत कैद झाला असून फॉरेन्सिक टीम निरीक्षक अनिल पडवळ यांनी दिली आहे विठ्ठलवाडी पोलिस यांच्या मानेरगाव या ठिकाणी रिक्षा चालवतात त्यांच्या घरावरती आज आता ऑगस्ट रोजी पहाटे साडे वाजता सुमारास अज्ञात व्यक्तींनी दरवाज्यावरती आणि खिडकीवरती हायर केलेला आहे अग्निशस्त्रातून कोणत्या तरी दोन बुलेट फायर झालेले आहेत याच्यामध्ये कोणी अद्याप जखमी झालेले नाही आणि आपण त्याप्रमाणे प्रमोद यांच्या तक्रारीवरून भारतीय न्यायसंहिता कलम आणि भारतीय अत्यार कायदा या दोन्ही कायद्यानुसार गुन्हा दाखल करून अधिक तपास करत आहोत फॉरेन्सिक टीम पण आपण बोलवलेली आहे वेगवेगळ्या अँगलनी याच्या बाबत आपण तपास करत आहे जे आपले रहिवाशी आहे यांच्याकडून पण आपण माहिती घेत आहे सीसीटीव्ही कॅमेरा आहे त्याच्यातले फुटेज पण आपण चेक केलेला आहे एक संशयित बाईक स्वार हा दिसत आहे लवकरच आपण आरोपीचा शोध घेतो असे आहे डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुक वर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा एकमत न्यूज